नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सन 2023-24 या चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणार आहे. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपली ही परीक्षा होणार आहे, त्यासाठीची ही क्वेश्चन पेपर. इयत्ता आठवी मराठी यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला तर मिळेलच. त्याचबरोबर यापूर्वीच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या सर्व वर्गांच्या प्रश्नपत्रिका सरावासाठी अभ्यासायला मिळतील. द्वितीय घटक चाचणी इयत्ता आठवी विषय मराठी. कृती करा. 1. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेली उत्तराची वैशिष्ट्ये. तर्कशुद्ध, तर्कसंगत. 2. वैशिष्ट्ये लिहा. श्रीपादशिला किनाऱ्यापासून समुद्रात 1-1.5 फलांग आत होती. पाण्याच्या भरपूर वर होती. शार्क मासे. जबरदस्त जबडा, दात हत्तीच्या सुळ्यांसारखे. 3. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल व्यक्त केलेली मते. 2 गुणांसाठी उत्तर. ग्रंथपालाला स्वामींबद्दल शंका आली. यात त्याची कोणतीही चूक नाही. एका दिवसात एक खंड वाचणे शक्य नाही, पण स्वामीजींनी एका दिवसाला एक खंड याप्रमाणे 3 दिवसाला 3 खंड परत केले. हे खंड स्वामींनी वाचले असतील. यावर ग्रंथपालाचा विश्वास बसला नाही, म्हणून ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल आपले मत व्यक्त केले. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. 1. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. नभ पाणी पाणी होते, माती चिखल होते. हे केव्हा घडले ते लिहा.
अ. पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. आ. ताना रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. 3. शेतकऱ्याच्या कामाचा ओघ तक्ता तयार करा. अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे. शेताची नांगरणी करणे, बियाणे पेरणे. चौथं, शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काळजी घेतो, मळणी करतो, काढणी करतो, धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. प्रश्न तिसरा, खालील तक्ता पूर्ण करा. एका गुणासाठी संधी आणि विग्रह. मनोबल मनहा अधिक बल, बहिष्कृत बहि अधिक कृत. 2. यमक अलंकाराची व्याख्या लिहून उदाहरण सांगा. व्याख्या, कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास यमक अलंकार होतो. उदाहरणार्थ, मना चंदनाचे परी त्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. गैरहजर हजर, अदृश्य दृश्य. चौथा, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. निपचित पडणे, शांत पडून राहणे. 2. ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.